Pali येथे आदेश्वर प्लाझामध्ये शिवसेना रायगड जिल्हा युवा अध्यक्ष संजय म्हात्रे यांच्या कल्पना लक्ष्मी कन्ट्रक्शन ऑफिसचे त्यांचे लाडके मामा व दमदार आमदार माननीय श्री महेंद्र शेठ दळवी यांच्या शुभ हस्ते शानदार उद्घाटन करण्यात आले. सर्वप्रथम सौ कल्पना संजय म्हात्रे यांनी आरती ओवाळून त्यांचे औक्षण केले. तसेच शिवसेना जिल्हा युवा अध्यक्ष संजय म्हात्रे, सौ कल्पना म्हात्रे व त्यांचे सुपुत्र अक्षय म्हात्रे यांनी आमदार महेंद्र दळवी यांचे यथोचित स्वागत केले. तसेच आमदार महेंद्र दळवी यांनी सुसज्ज व देखणा ऑफिस पाहून भाच्याचे कौतुक करत कुटुंबाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना सुधागड तालुका अध्यक्ष रवींद्र देशमुख, शेकाप नेते सुरेश खैरे, उपजिल्हा प्रमुख अनुपम कुलकर्णी, मिलिंद देशमुख, राजेंद्र राऊत, संदीप दबके, सचिन जौके, नगरसेविका कल्याणी दबके, भाजपा तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे, प्रभारी नगराध्यक्ष अरिफ मणियार, सचिन डोबले, सूरज शेळके, युवा तालुका अध्यक्ष मनोज भोईर, अनिल शेठ डाकी, सुरेंद्र पाटील, विनायक जाधव, ओमकार खोडागले, निखिल शहा, बंटी पालांडे, अंकुश आपटे, सोहम खोडागले, विनीत क्षीरसागर, अक्षय म्हात्रे, अक्षय खोडागले, अमेय पाटील, सौरभ बेलोसे आदींसह सुधागड पेन रोहा तालुक्यातील संजय म्हात्रे यांचा मित्रपरिवार व शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खूप आनंदाचा दिवस निश्चित आहे. माझा भाचा संजय म्हात्रे युवा सेना जिल्हा प्रमुख तर निश्चित आहे. व्यवसायामध्ये असल्या कारणाने ऑफिस असणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून त्याच्या पत्नीच्या नावाने माझ्याकडे कल्पना लक्ष्मी एंटरप्राइजेसच्या नावाने त्यांनी आज या ठिकाणी खूप छान असं कार्यालय ऑफिस त्यांनी निर्माण केलं आहे. याचा आनंद निश्चित आहे. मला असं वाटतं या ऑफिसमधनं अनेकांची सेवा घडेल आणि खऱ्या अर्थाने त्याला बळ निश्चित मिळेल असं मला वाटतं. भाचा असल्यामुळे प्रगतीवर जाणं मामाला निश्चित आनंद आहे आणि तो आनंद सगळ्यापेक्षा जास्त आहे. मी आलो की माझ्या भाच्याच्या ऑफिसमध्ये नक्की येणार, आग्रहाने येणार, तर माझंच ऑफिस आहे असं मी त्याला समजतो. आणि वेळोवेळी मार्गदर्शन असेल किंबहुना राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, व्यवसायदृष्ट्या जी मदत त्याला लागेल ती मदत मी शंभर टक्के त्याला देणार आणि त्याच्या पाठीवर हात निश्चित माझा राहील आणि शुभेच्छा देईल. खूप अभिमानाची गोष्ट आहे, एका राजकीय पॉलिटिकल व्यक्तीला मामा म्हणून संबोधणं हा अभिमान निश्चित आहे, एक ऊर्जा देणार आहे. आणि माझ्या भाच्यामुळे अनेक भाचे जोडले गेलेत आणि मला तेवढाच अभिमान त्यांचा देखील आहे. कुठेही रस्त्यात भेटलो तरी मामा हाक मारतात. हा एक वेगळा दर्जा असं मी निश्चित सांगतो. आपल्या मराठी भाषेमध्ये मामाला एक वेगळं स्थान आहे आणि ते स्थान प्राप्त होत असताना निश्चित मला आनंद होतो. आणि माझी भाचे कंपनी मामा एवढीच मोठी होऊ दे एवढी सदिच्छा व्यक्त करतो. बलाचरणी.